नमस्कार श्रोते मित्र हो, कथाविश्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण ऐकणार आहोत अण्णाभाऊ साठे लिखित कथा बोलकं मुंडकं. पिऱ्याचा खून अशी एकच आरोळी गावच्या कानावर आदळली आणि उभा गाव भयचकित झाला. कारण पिऱ्याचं प्रचंड मुंडकं नदीला अगदी पानवठ्याला झऱ्याशेजारी वाळवंटीला पडलं होतं. तिथंच त्याच्या ताऱ्या पडला होता. चिपळ्या दिसत होत्या, पण त्याच्या धडाचा पत्ता नव्हता. भरपूर जटा आणि हातभर दाढी असलेले ते भयान मुंडकं झऱ्याकडे तोंड करून पडलं होतं आणि झऱ्यावर पाणी भरायला येणाऱ्या माणसाला पाहून नकारार्थी मान हलवीत पिसाळून ओरडत होतं, ए गुमानं पळ, पाणी भरू नकोस, नाहीतर तुझं मुंडकं कापीन, पळ. आणि तो भयंकर देखावा पाहून गावकरी पळ काढीत होते. कित्येकांची बोबडी वळली होती. पोरं तर भेदरून गेली होती. सकाळ झाली, सूर्य उगवला, लोक उठले, बायांनी घागरी घेतल्या आणि ती पानवठ्याची पांद भरून माणसं नदीला निघाली. पहिली मोहर नदीवर गेली नि पिऱ्याचं मुंडकं कानठळ्या बसतील असा आवाज काढून ओरडलं, नाय नाय, आज पाणी भरायचं नाय, नाहीतर तुमची मुंडकी कापीन. आणि तो भयान देखावा पाहून गाव आल्या मार्गानं पळत सुटला. लेका पळ, पिऱ्याचा खून असं जो तो बोलत होता. झऱ्याशेजारी पिऱ्याचं मुंडकं पडलं असून ते ओरडतंय, धडधडतंय आणि त्याच्या मुंडक्यातील जीव गेला नाही ही भयंकर बातमी गावभर पसरली होती. माणसं हवालदिल झाली होती. ज्या बायांनी पिऱ्याचं मुंडकं पाहिलं होतं त्याच्या डोळ्यापुढून ते भेसूर मुंडकं हालता हलत नव्हतं. टारगट पोरांची अवस्था तर मांजरानं चेलमणलेल्या उंदरासारखी झाली होती. काही पोरं हळूच नदीकडं पाहत होती आणि त्यांच्या डोळ्यापुढं पिऱ्याचा तो भयंकर उग्र चेहरा तरळत होता. बरीचशी मंडळी चावडीत जमली होती. परंतु रोजच्या प्रमाणे चावडीत आज विनोदाची भुईनळ पेटत नव्हती. सर्वत्र मरणकळा पसरली होती. प्रत्येक माणूस पडक्या आवाजात बोलत होता आणि सर्वांना पिऱ्याच्या खुनाचं कोडं पडलं होतं. पुष्कळ उशीर विचार करून पाटील कन्हत म्हणाला, बायला आजपातूर म्या लय खून बघितलं नि जाऊन पंचनामा ठोकलत, पण हे काय आखरीतच हाय. धडायगळं झालेलं मुंडकं ओरडतंय हे काय म्हणावं, इपरीत हाय. अहो पाटील, मी प्रत्यक्ष मुंडकं पाहून आलो आहे. ते रक्तानं माखलं आहे. कुलकर्णी भुवया चढवून म्हणाला. आता पुढं काय करायचे ते ठरवा, कारण गावातील माणसं पाणी पाणी करीत शिवारातील विहिरी शोधू लागली आहेत. खरंच माणूस नदीकडं फिरकना. एकाच वेळी अनेक गावकरी म्हणाले. पाटील विचार करून म्हणाला, मंडळी, ही भानगड साधी नि सोपी नाही. जाऊ द्या दपाटा तालुक्याला आणि येऊ द्या फौजदार, त्याशिवाय काम भागणार नाही.
मग लिहू का फौजदारसाहेबांना पत्र? कुलकर्ण्यानं विचारलं. लिहू का म्हणजे लिहिलंच पाहिजं. पाटील गुरकला आणि कुलकर्ण्यानं एक पत्र लिहिलं नि वाचून दाखवलं. मेहेरबान फौजदारसाहेब यास अर्ज ऐसा जे की आमच्या गावच्या हद्दीत एका पिऱ्या नावाच्या माणसाचा खून झाला असून त्याचं रक्तानं माखलेलं शिर ऐन पाणवठ्याला पडलं आहे. धडाचा मागमूस नाही. तरी तातडीनं येणे करावे ही नम्र विनंती. शाब्बास! पाटील पत्रातील मजकूर ऐकून म्हणाला. करा रवाना माणूस. कुलकर्ण्यानं एक माणूस तालुक्याला पाठवला आणि पाटील पांडू रामोशाकडे वळून काळजीच्या सुरात म्हणाला. पांडा, रामोशी, आता तू नदीला जाऊन फौजदाराचं बिऱ्हाड येईपातूर मुंडक्यावर पहारा कर. जा बरं. अहो पर मुंडक्यावर पहारा कशाला? रामोशी मनानं भ्याला. पाटील म्हणाला. कशाला म्हणजे? एखादं कुत्रं ते मुंडकं खाईल आणि फौजदार पिऱ्याचं मुंडकं दे म्हणून माझं मुंडकं मागील. म्हणजे तुमच्या मुंडक्यासाठी तुम्ही माझं गरिबाचं मुंडकं पाडता का काय? म्हणं मुंडक्याला कुत्रं खाईल. रामोशी कावून म्हणाला. अवं ते मुंडकंच 100 कुत्र्यासनी खाऊन टाकील. आणि त्या पिऱ्याच्या मुंडक्यापुढं उभं राहायची आपली हिंमत होणार न्हाय. दुसरं काय बी सांगा. दुसरं काय रं सांगू? पाटील नाक फेंदरून म्हणाला. मग आता तू माझंच मुंडकं मार नि हो मोकळा. हे असं आडवं बोलू नका. रामोशी म्हणाला. ते मुंडकं म्हणं धडपडतंय, वराडतंय. ते जरा माझ्या मागं लागलं तर मी काय करू? उभा गाव हबकून गेलाय आणि तुम्ही आपलं मलाच दाढेत देताय ह्याचं नाव काय? तुझं म्हणणं काय काय? पाटलानं विचारलं. मी पहारा करणार नाय. रामोशी उत्तरला. का करणार नाय? पाटील म्हणाला. लेका, सरकारी नोकर हाईस, डोंबारी नव्हं. गुमानं जाऊन त्या मुंडक्यावर नजर ठेव पळ. रामोशी काहीच बोलला नाही. तो नदीकडं गेल्यासारखं करून घराकडे चालता झाला. पाटील फौजदाराची वाट पाहत बसला होता. वरचेवर नदीकडून बातमी येत होती. पिऱ्याचं मुंडकं पूर्ववत धडपड करत होतं. उलटं त्याची धडपड आता वाढत होती. आवाज चढत होता. हा पिऱ्या या जगात एकटाच होता. आईबाप कधीच त्याला सोडून गेले होते. बहीण, भाऊ यापैकी कोणीही नव्हतं. उलट त्याचं डोकंही त्याच्या ताब्यात नव्हतं नि फक्त त्याच्या नावाशी त्याच्या गावाचं नाव मात्र निगडित झालं होतं. लोक त्याला कडोल्या पिऱ्या या नावानं संबोधित होते. हा पिऱ्या अखंड फिरत होता. पिऱ्याचं वय तिशीच्या आसपास होतं. तो रंगानं काळा होता. त्याची उंची मध्यम होती. त्याचे डोळे वाटोळे नि रागीट होते. त्यानं डोकीवर जटा राखल्या होत्या. तशीच त्याची दाढीही प्रचंड होती. तो अंगात काळी कफनी घालून हिंडत होता. कावळा, पोपट, मोर, घुबड, माकड, गाढव, रेडा, कुत्रा अशा अनेक पशुपक्ष्यांचे आवाज काढून तो भीक मागून जगत होता. फक्त चतकोर भाकरीसाठी तो जीवाचं रान करीत होता. आपलं माणूसपण विसरत होता नि पशुपक्ष्याप्रमाणं विचित्र आवाज काढी. त्यावेळी तो जनावरांच्या गुणाशी एकरूप होत होता.
पिऱ्या गावात आला आहे ही खबर कळताच शेकडो पोरं त्याच्याभोवती जमत होती. हसत होती, खिदळत होती. मग एखादं कार्टं चेकाळून त्याला खडा मारीत होतं. मग एकाचं पाहून दुसऱ्याला चेव येत होता नि नंतर पिऱ्यावर दगडाचा वर्षाव होत होता. त्याचं डोकं फुटत होतं, रक्त गळत होतं आणि मग तो आगतिक होऊन पळत होता. भीक नको पण कुत्रं आवर अशीच त्याची अवस्था होत होती. तो पळत होता. जिकडं गाव नाही, तिकडं पोरं नाहीत अशा जागी जाऊन बसत होता. रडत होता, कडत होता, पोरांचा खेळ खेळत होता. परंतु पिऱ्याचा जीव जात होता. पिऱ्या वेडा आहे एवढंच लोकांना माहीत होतं, पण त्याला कसलं वेड लागलं आहे हे कोणालाच माहीत नव्हतं. पोरं तर त्याची कर्दनकाळ झाली होती. फार दिवसापूर्वीची गोष्ट. पिऱ्या त्यावेळी लहान होता. आईवडिलांनी त्याला वाऱ्यावर सोडला होता. तो लोकांची गुरं राखीत होता. रोज सकाळी सकाळ झाली की गुरांची खिल्लार नि पोरांची टोळकी रानात जात होती. त्यात पिऱ्या गरीब समजला जात होता. त्या पोरात मालकांची गुणी आपली गुरं घेऊन रोज येत होती. ती दिसायला तरतरीत नि रंगानं गोरी होती, तशीच ती गरीब होती. पिऱ्याला तिची दया येत होती नि तो आपल्या गुराबरोबरच गुणाचीही गुरं वळीत होता, चारीत होता. ती सर्व पोरं रानात खेळत खेळत वाढत होती. गुणीला बहर येत होता. ती तारुण्याच्या अंगणात उभी होती. तिच्या देहातील तो बदल पाहून पिऱ्या चकित झाला होता नि तो तिला तासनतास निरखीत होता. अगदी मख्ख चेहरा करून तिला न्याहाळीत होता. आणि पिऱ्याची ती अवस्था पाहून गुणी हसत होती. तिला त्याचं नवल वाटत होतं. आपलं लग्न व्हावं, गुणीसारखी सुंदर बायको मिळावी नि आपण असंच लोकांची गुरं राखीत संसार करावा हा एकच विचार पिऱ्याला वेडावीत होता. गुणीला रानात यायला किंचित जरा उशीर लागला तरी पिऱ्याचा आत्मा उलथापालथ होत होता. तो डोळ्यात प्राण घेऊन गावाकडे पाहत होता आणि गुणाची गुरं दिसताच त्याला आनंद होत होता. पिऱ्या गुणासाठी मरत होता, झुरत होता नि कुठं कुठं जाऊ नये असं त्याला वाटत होतं. तो गुणाशी आपलं लग्न झालं आहे अशी कल्पना करून मनातल्या मनात बाहू उभारीत होता आणि नवरदेव होऊन तिच्या शेजारी बसला होता आणि समाधान मानीत होता. पिऱ्याला गुणीचं वेड लागलं आहे ही गोष्ट काही पोरांना समजली होती. ती पोरं माळावर येताच म्हणायची, पिऱ्या आज गुणी येणार नाही आं. पिऱ्याला धक्का बसत होता. त्याचा चेहरा खर्रकन उतरत होता नि मग ती पोरं मोठ्यानं हसत होती आणि पोरं हसली की पिऱ्या वरमत होता. भुई टोकरीत होता, पण त्याची नजर गुणीला शोधत असायची. चैत्र संपला नि वैशाखाला आरंभ झाला. गावोगाव लग्नं उरकली जाऊ लागली. कर्त्या बोलक्या लोकांची चंगळ झाली. पंढरी जिंकली. लग्न जुळवीत ते मनसोक्त चरू लागले. नवरा नवरीवर तांदूळ टाकायचे आणि पंक्तीला बसून एकदाचं पुंडलिक वरदे हरी विठ्ठल अशी किंचाळून डोळे झाकून पुरणपोळ्यावर ताव मारायचा असा काही लोकांचा धंदाच झाला होता. एके दिवशी माळावर ती बातमी आली. अगदी वणव्यासारखी आली. उद्याच गुणीच्या हळदी नि परवा लग्न. आणि ती बातमी ऐकून पिऱ्याचा आत्मा खचला आणि गुणी या माळावर कधीच येणार नाही हा विचार त्याला असह्य झाला.
तो वेड्यासारखा गावाकडे पाहू लागला. गुणी त्या दिवशी आली नाही. त्या रात्री पिऱ्यानं भाकरी खाल्ली नाही की त्याला रात्रभर झोप लागली नाही. आपल्या देहातील प्राणच कुणीतरी काढून घेतला आहे असं त्याला वाटू लागलं. सकाळ झाली. सूर्य हळूहळू वर आल्यावर पिऱ्यानं गुरं सोडली. आज गुणी जाणार, आज तिच्या हळदी याचा विचार करीत तो माळावर आला. तो वेड्यासारखा बावरून सर्वत्र पाहू लागला. हळूहळू सर्व पोरं जमली. गुरवांचा गंग्या म्हशीच्या पाठीवर बसून गाणं म्हणत माळावर आला. रघु टाकून निघाली मैना वनी, काय राग आला हो तिच्या मनी. ही गंग्याची लावणी पिऱ्याच्या काळजात बोचली. त्याचं काळीज रक्तबंबाळ झालं. त्या अफाट माळावरून एक गुंड मार्ग दूर गेला होता. त्यानं अनेक वळणं घेऊन पूर्वेला दडी मारली होती. पिऱ्याची नजर त्या मार्गानं सैरावैर धावत होती. तो गुणाला पाहत होता. गावाकडून एक गाडी मंद गतीने माळावर आली. त्या गाडीत गुणी होती. ती गाडी पाहताच पिऱ्याचा आत्मा कळवळला. तो धावत पुढे गेला. म्हणाला, गुणी निघालीस, आता परत कवा येणार? लवकरच येईन. अंगावर शुभ्र शाल घेऊन नि अंगाचा मुरटा करून बसलेली गुणी म्हणाली, पण आता मी गुरं चाराय येणार नाही. तूच कवातरी माझ्या गावला ये. बरं. पिऱ्या कसातरी उद्गारला आणि ती गाडी पुढं चालू लागली. पिऱ्या पाहत होता. त्याच्या डोळ्यासमोर गाडी जात होती. दूर जात होती आणि जाता जाता पिऱ्याचा आत्मा घेऊन जात होती. त्याचे विचार घेऊन जात होती. गाडा आऊटला गेला आणि पिऱ्याचं हृदय पेटलं. त्याच घडीला त्यानं तो माळ, ती गुरं, पोरं सारं सोडलं आणि तोही चालू लागला. तो चालत होता. त्याच्या डोकीवर सूर्य उगवून मावळत होता. तो पुन्हा पुन्हा उगत होता आणि मावळत होता. पण पिऱ्या थांबत नव्हता. तो चालत होता पण बोलत नव्हता. पोटासाठी भाकरी मागून घेत होता. त्यासाठी निरनिराळ्या पाखरांची भाषा बोलत होता. तो आला की पोरं जमत होती आणि रंगात येऊन त्याला दगड मारीत होती. त्याची दाढी वाढली, जठा वाढल्या आणि तो माणसातून उठला. वेडा पिऱ्या या नावानं तो सर्वत्र गाजू लागला. वर्षे 10 आली आणि गेली. एकदा पिऱ्या इस्लामपुरात दाखल झाला. इस्लामपूरचा प्रख्यात श्रीमंत युसुफ सावकार हे गृहस्थ फार दानी म्हणून त्याचा बोलबाला झाला होता. पिऱ्या सरळ जाऊन सावकारापुढं उभा राहिला. हात जोडून केविलवाणा चेहरा करून म्हणाला, मी पिऱ्या कडोलीचा. मी गरीब आहे. तुमच्या पायाशी आलोय. का आलास? सावकार बोलला, मला मदत करा. पिऱ्या म्हणाला, मला जन्माची भाकरी द्या. जन्माची भाकरी? सावकार विचारात पडला आणि विचार करून म्हणाला, ठीक पिऱ्या, बैस, मी तुला जन्माची भाकरी देतो. अरे खुशाल जगशील तू. आणि मग सावकारानं एक नोकराला हाक मारून आज्ञा केली की आताच्या आता एक ताऱ्या करून आण. थोड्याच वेळात ताऱ्या आणि चिपळ्या पुढं येताच सावकार म्हणाला, पिऱ्या, हा ताऱ्या आणि ह्या चिपळ्या घेऊन तू गावगाव भीक माग नि जन्मभर पोटभर जेव. पर सरकार, मला भजन येत नाही. पिऱ्यानं सांगितलं. पिऱ्या, तू काहीही म्हण, लोक तुझं ऐकून घेतील आणि भीक वाढतील. जा. सावकारानं एक ताऱ्या गळ्यात मारून पिऱ्याला वाटेला लावला आणि तो नवा ताऱ्या घेऊन पिऱ्या तोंडाला येईल ती भजन म्हणू लागला. मध्येच मोर, पोपट, कावळे यांचे बोल काढू लागला आणि जगू लागला.
त्या त्याच्या जीवनात तो गुणाला विसरला. ती कुठं असेल, काय करीत असेल, ती आपलं नाव काढीत असेल का, या सर्व गोष्टी तो विसरून फक्त आपलं पोट भरू लागला. परंतु तो ज्या गावात जाईल त्या गावात हल्लकल्लोळ होत होता. पोरं बावचळत होती आणि पोरांच्या झुंडी त्याच्या मागं लागत होत्या. तो जिकडं जाईल तिकडं पोरांची दंगल जात होती. त्यानं कावळ्याचा आवाज काढला की पोरांना चेव येत होता. मग एखादं पोरगं लहानसा खडा घेऊन तो पिऱ्याला मारीत होता आणि त्या दगडाच्या मारानं बेजार होऊन पिऱ्या जीव घेऊन पळ काढीत होता. पोरांची काळ झाली होती. ती पोरांना भीत होता. दिवस मावळतीकडे कलता झाला. थंड वारा वाहू लागला. वातावरणात आल्हाद पसरला. चावरे गावाचं मूकपण दूर होऊन ते बोलू लागलं. पिऱ्या आज लवकरच गावात शिरला. दिवसाबरोबर चार घरं भीक मागावी असा आणि मिळेल ते घेऊन धर्मशाळेत जावं, नाहीतर रात्री कुणी कुत्री चावतात असा विचार करून तो दारोदार भीक मागू लागला. प्रत्येक दारात निरनिराळ्या पक्षाचा आवाज काढू लागला. मध्येच तोंडाला येईल ते भजन म्हणू लागला नि एक एक घर घेत तो पुढं जात होता. शिळी भाकरी, चटणी, शेंगा यानं त्याची झोळी भरत होती. त्याच्या भरपूर जटा, लांबच्या लांब दाढी, काळी कफनी नि तो जेरमली भांड्याचा तारा असा त्याचा तो अवतार पाहून आयाबाया त्याला भाकरी वाढीत होत्या. परंतु याच वेळी गावातील एक एक पोरगं त्याच्याभोवती जमत होतं नि तो पुढील दारी निघाला की हुई करून त्याच्यामागून पळत होती. दिवस मावळत होता. पिऱ्या भीक मागत होता. पोरं त्याच्याभोवती गर्दी करून खिदळत एकमेकांना डिवचीत होती, शिव्या देत होती आणि पिऱ्यानं गाढवाचा आवाज काढताच सर्वच हसत होती. सूर्य मावळतीच्या काठावर उभा होता. पिऱ्यानं घुबडाचा आवाज काढताच सर्व पोरं एकदम हसली. सर्व बावचळली. एक पोरानं एक हलकासा लहानसा खडा घेऊन पिऱ्याच्या रोखानं फेकताच सर्व पोरं पागल झाले नि प्रत्येक पोरगं मिळेल तो दगड घेऊन पिऱ्यावर भिरकावू लागली. क्षणात त्याच्यावर दगडाचा वर्षाव होऊ लागला. त्याच्या डोक्यात रक्ताची धार लागली. तो रक्तबंबाळ झाला आणि पोरांचा दगडाचा मारा चुकवीत पळू लागला. अगदी डोळे झाकून पळू लागला. तो रक्तानं न्हाला. पोरं पिऱ्यावर दगड फेकीत होती आणि शहाणी माणसं तो तमाशा पाहून हसत होती. पोरांना काहीच बोलत नव्हती. पिऱ्या मारा चुकीत पळत होता. सूर्य मावळत होता. तोही पळत होता. त्याच शेंदरी किरणं भूतलावर सांडत होती आणि पिऱ्याचं रक्त त्याच्या खांद्यावर गळत होतं. सूर्य दडणीसाठी पळत होता. वारा पळत होता. काळ पळत होता आणि पिऱ्या जीव मुठीत घेऊन पळत होता. त्यालाही दडण हवी होती. त्यानं त्या पोरांची भयंकर दहशत घेतली होती. तो आपला ताऱ्या पोटाशी धरून धूम ठोकीत होता. नाहीतर ही पोरं आपला खून करतील अशी त्याला भीती पडली होती. एकही माणूस त्याला सहाय्य करीत नव्हता. पळत पळत सूर्य बुडाला. अंधार पडला आणि त्या अंधारात पिऱ्या दडला. गाव शांत झाला. दिवेलागण झाली. मग जेवण वेळ झाली. माणसं निवांतपणे जेवली. पिऱ्यावर दगडाचा वर्षाव करणारी पोरं भाकरी खाऊन खुरमुंडी घालून पडली. सर्व काही शांत झालं. सर्वत्र सामसूम झाली. रात्र सरकू लागली. रातकिडे किरकिरू लागले नि त्या कर्कश आवाजात रात्र पळू लागली, घुमू लागली.
कुठंतरी एखादं घुबाड घुमून त्या रात्रीची बेसुरता वाढवू लागलं. हळूहळू रात्र सरली. पुन्हा उष प्रकटली. रात्र रेटली गेली. प्रकाश पुढं आला आणि पाणवठ्याला ते पिऱ्याचं मुंडकं पाहून गावाची पाचारण धारण बसली. घरोघर पिऱ्याचा खून आणि मुंडकं याविषयी बोललं जात होतं आणि गाव तर फौजदाराची वाट पाहत होता. पाटलानं तर तालुक्याच्या वाटेकडे डोळे लावले होते. तो वरचेवर माणसं पाठवून पिऱ्याच्या हालचालीची माहिती काढत होता. परिस्थितीत तीळभरही फरक नव्हता. मुंडकं तसंच ओरडत होतं. गावचा माणूस दिसता किंचाळत होतं. आणि जेव्हा मोटारीचा आवाज ऐकू आला तेव्हा पाटलासह साऱ्या गावच्या जीवात जीव आला. नि फौजदाराची मोटार चावडीपुढं गुरगुरत उभी राहिली. पोलीस बंदुका भरून तयारच होते. मोटारीतून उतरताच फौजदारानं आपलं पिस्तूल बाहेर काढलं. एखाद्या मोठ्या शत्रूवर आक्रमण करून जायची तयारी करावी अशा आविर्भावात तो म्हणाला, हं चला पाटील, कुठं आहे ते मुंडकं? चलाच दाखवतो. पाटील उठून चालू लागला. कुलकर्णी आणि गावातील पुष्कळशी मोठी माणसं पाय ओढू लागली. फौजदार नि पोलीस यांना पाहताच मुंडकं मोठ्यानं हसलं. अगदी घोडं खेकडावं तसा भास झाला. तो प्रकार पाहून फौजदार दचकला. पोलीस घाबरले आणि फौजदारानं पिस्तूल रोखून चढाई केली. सारा गाव दूर उभे राहून ते सर्व पाहत होता. वातावरण तंग झालं होतं. रामराम साहेब. फौजदार जवळ येताच पिऱ्याचं मुंडकं बोलतं झालं. रामराम. पण तुझा म्हणे खून झाला आहे? फौजदारानं विचारलं. होय रावसाहेब, मुंडकं बोललं. कोणी केला तुझा खून? फौजदारानं थोड्या अंतरावरून विचारलं. या गावच्या कार्ट्यांनी, पोरांनी. मुंडक्यांनी पोरांच्या विरुद्ध तक्रार केली. असं तुझं धड कुठं आहे? फौजदारानं प्रश्न केला आणि मुंडकं म्हणालं, हाय की माझ्याजवळ. खाली वाळूत मला बाहेर काढा. मी जिवंत हाय. मला काल त्या पोरांनी दगड मारून माझं डोकं फोडलं. मग म्या पुरून घेतलं. काय करू? सर्व लोक चकित झाले. काही लोक पुढे झाले. त्यांनी पिऱ्याला वाळूतून बाहेर काढला. पिऱ्यानं स्वतःला गळ्यापर्यंत पुरून घेतलं होतं हे लक्षात येताच सारा गाव हसू लागला. परंतु पोरं मात्र वरमली होती.